हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी सुद्धा मस्त मजेत. पाठीमागचं दृश्य पाहून तुम्ही म्हणाल की काय चालू आहे नेमकं? गेस करा बरं, काय करत आहोत आम्ही? तर आमच्या इथे आज ना मस्त असं जेवणाचा बेत आखलेला आहे आम्ही आमच्या अपार्टमेंटमधील सगळ्या लोकांनी मिळून, म्हणजे सगळ्यांनी मिळून असा एक कार्यक्रम. खूप दिवस झाले, म्हणजे आम्ही असं एकत्र मिळून जेवण बनवतो आणि एकत्रच असं बाहेर पार्किंगमध्ये सुद्धा जेवतो मिळून. हे जेवणाची तयारी चालू आहे, सगळेजण भाज्या नीट करत बसलेले आहेत. मग रेसिपी काय ठरवलेली आहे तर ठरलेलं आहे शिरा, भात, आमटी, वांग बटाट्याची भाजी, चपाती, पापड असा सगळा मेनू आहे. त्यामुळे सगळेजण भाज्या नीट करत बसलेले आहेत. सगळेजण आम्ही मिळून मिसळून जे काही असेल, कांदा चिरणे, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, लसूण, आलं सगळं काही निवडत बसणे. बच्चे कंपनीसुद्धा आम्ही लेडीज लोक काम करतेला बघत बसलेले आहेत. सगळ्यात आधी आम्ही शिरा करून घेतला, त्यानंतर भाजी आत्ता चालू आहे. हे पहा, इथं दिसतंच आहे. त्यानंतर मग चालू आहे, थोड्याफार मिरच्या उरलेल्या होत्या, त्यामुळे एक नवीन रेसिपी करायचं ठरवलेलं आहे. तर ती काय पुढे बघाल तुम्ही. इथे भातसुद्धा आम्ही फोडणीला दिलेला आहे. त्यानंतर चपाती आणि एकीकडे तळणीचे पदार्थ चालू आहेत. चपातीला बघा, सगळेजण मिळून आम्ही चपात्यासुद्धा लाटायला घेतलेल्या आहेत. मी सुद्धा केलेला आहे, व्हिडिओ करते याचा अर्थ असा नाही की मी काहीही केलेलं नाही आहे. माझा राऊंड येईल तेव्हा मी काम करत होते, अधूनमधून छोटे छोटे असे व्हिडिओसुद्धा मी बनवत होते. इकडे आता तुम्ही पहा, चपात्या एकीकडे आणि पापड एकीकडे तळायचंच काम चालू आहे. सगळ्याजण आम्ही लेडीज लोक गप्पा मारत हे सगळं आमचं काम चालू होतं. ॲक्च्युली खरं तर हे कालचं आहे, मी आज पोस्ट करते. ते पहा, छान असा मसाले भात तयार आहे, जसा की पुलाव सेम तसा. इथे आहे वांग बटाट्याची भाजी. इकडे आहे मस्त अशी डाळीची आमटी. इकडे आहे गोड असा शिरा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मेनू असा अचानक ठरला, ठरला म्हणजे केला झणझणीत असा खरडा, आपल्या गावठी पद्धतीचा खरडा. मिरच्या उरलेल्या होत्या, सो प्लॅन केला. सगळ्यात मी आधी पुरुष मंडळींना जेवायला बसवलं. हे पहा, इकडे इकडे बच्चे कंपनीसुद्धा बसलेली आहे आमची.
सगळेजण जेवणाचा आनंद घेत आहेत, आस्वाद घेत आहेत. असं अधूनमधून आम्ही कधी तर प्लॅन करतो की सगळ्यांनी एकत्र यावं, एकत्र मिळून जेवावं. इकडे आमच्या इथे गरम गरम चपात्या एकीकडे चालू होत्या, एकीकडे वाढायचं काम चालू होतं, एकीकडे बायका चपाती लाटायला सुद्धा बसलेल्या होत्या. जेवणसुद्धा अजून एवढं शिल्लक आहे, म्हणजे अजून लेडीज लोक जेवायचे होते, पुरुष मंडळी एक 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 येतील तसं आम्ही त्यांना वाढत होतोच. घरात तसं आपण रोज जेवतच असतो ना, पण कधीतरी सगळ्या सगळ्या म्हणजे अपार्टमेंटमधील लोकांनी एकत्र यावं, जेवावं, यासाठी आम्ही वर्षातून एक दोन तीनदा तर असा प्लॅन करतोच. हे पहा, जेवणाचं ताट मस्त असं रेडी आहे. सगळ्या अपार्टमेंटमधील आमचे छोटी मोठी मुलं, स्त्रिया, महिला जे काही असतील ते सगळे असे जेवायला बसलेले आहेत. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा व्हिडिओ बघून. मी सुद्धा सगळ्यात शेवटी जेवायला बसलेली आहे ते. घरी आपण रोज जेवतो, पण सगळेजण एकत्र मिळून कधीतरी जेवलेलं खूप छान वाटतं, तो आनंदच वेगळा असतो. अपार्टमेंट म्हटलं की सगळेजण दरवाजे बंद करून आपापल्या घरात म्हणजे दरवाजे बंद करून असतात, पण आमच्या इथे तसं नाही. सगळे लोक खूप मनमिळाऊ आहेत, एकमेकांना हवं नको ते बघतात, विचारतात. त्यामुळे अधूनमधून असं आम्ही बेत करत असतो. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कसं वाटला ते नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा.